सीसीटीव्हीच्या माध्यमातून दिवसभरात ई चलनाच्या अठ्ठ्याण्णव केसेस दाखल करण्यात आल्या आहेत.
सोलापूरच्या वाहतुकीला शिस्त लावण्याचे आदेश नूतन आयुक्त एम राजकुमार यांनी देताच वाहतूक शाखा अलर्ट मोडवर येऊन मागील आठ ते दहा दिवसापासून दंडात्मक कारवाई जोरात सुरू केली आहे. आतापर्यंत तब्बल वीस लाखाच्या वर दंड वसूल करण्यात आला आहे. त्यामुळे बेशिस्त वाहन चालकावर अंकुश बसत असून शहराच्या वाहतुकीला शिस्त निर्माण होताना दिसत आहे. आजपर्यंत fancy number plate, triple seat, कर्कश हॉर्न आणि सायलेन्सर विना परवाना वाहन चालवणे यांना आता ब्रेक बसत आहे. याच पार्श्वभूमीवर सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापुरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेरे आणि ट्रॅफिक अंमलदार यांच्या माध्यमातून मोबाईल ट्रॅकिंगचे चौसष्ट, ट्रिपल सीटचे सत्तावीस, नो पार्किंगचे सात असे एकूण अठ्ठ्याण्णव ई चलनाची दंडात्मक कारवाई सोलापूर शहरातील विविध भागात करण्यात आली आहे.